कोपरगाव शहरामध्ये नगरपालिका निवडणुकीची धामधूम मोठ्या दोषात आली असून शिवसेना शिंदे गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करत असणारे राजेंद्र झावरे यांनीही प्रचारात जोर धरला असून संपूर्ण कोपरगाव शहरातील प्रभागामध्ये त्यांची प्रचार यंत्रणा सक्रिय झाली आहे दोन हजार एक साली कोपरगाव नगरपरिषद नगराध्यक्ष पदाच्या कार्यकाळामध्ये राजेंद्र झावरे यांनी विविध विकासात्मक कामे केली असून व्यापारी संकुले रस्ते भुयारी गटारे तसेच विविध महापुरुषांचे स्मारके पुतळे सुशोभीकरण असे उल्लेखनीय काम करून लोकप्रिय झाले होते परंतु आता कोपरगाव शहरामधील विकास खोटला असून कोट्यवधींचे गप्पा मारणाऱ्या नेत्यांनी विकास कुठे आहे सांगावा शहरामध्ये खड्डेमय रस्ते सर्वत्र धूळ विस्थापित टप्पेधारक असे अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत या सर्वावर उपाय म्हणजे राजेंद्र झावरे झावरे यांना भरघोस मतांनी नगराध्यक्ष म्हणून निवडून द्यावे असे किरण खरडे यांनी म्हटले आहे तर दोन हजार एकची ची होणार करावी लागणार आहे आणि जनता ही ती करेल असा विश्वास मला असल्याचे ॲडव्होकेट डागा यांनी प्रभाग क्रमांक पंधरा गजाननगर भागात प्रचार फेरी दरम्यान सांगितले आहे समृगटाचे वतीने राजेंद्रजी ठावरे हे नगरapit से पद की उमेदवारी करतायत आज आपण प्रबक्षय मध्ये 15 मध्ये आज प्रचार प्रसार करण्यासाठी इथला आला काय सांगणार आपण काय आता सांगणार तर म्हणजे फक्त एवढच आहे कारण राजा भाऊची कारकिर्दी पूर्वीची संपूर्ण कोपरगाव शहराने सगळीकडे बघितलेली आहे राजा भाऊ धावरे म्हणजे हा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे राजा भाऊ धावरे आम्ही ना नेते नाही आम्ही सर्व जमिनीवरचेच कार्यकर्ते आहोत त्याच्यामध्ये आणि पायी चालणारे माणसं आम्ही त्यामुळं प्रश्न असा निर्माण होतो चालता चालता सगळ्यांच्या गाठी भेठी होतात आमच्या आणि लोक हक्काने आम्हाला थांबवतात आणि आम्हाला सांगतात तिथं का भाऊ हे काम राहिलं आहे भाऊ ते काम राहिलेलं आम्ही लगेच जातो तिथं पाहणी करतो आणि हा अनुभव पूर्वीच्या नगराध्यक्ष पदाच्या काळात कोपरगाव शहरातल्या काडा कोपऱ्यातल्या झोपडपट्टीसह आणि शहरातल्या मध्यवर्ती भागात सुद्धा सगळ्यांना आलेला आहे तो म्हणून सर्वांना एकच विनंती करतोय मी आता पुन्हा एकदा राजा भाऊला संधी द्या आणि उर्वरित काम आपण पूर्ण करू त्याच्यामध्ये आणि कोणतीही कामामध्ये हायगाई होणार नाही याची मी ग्वाही देतो पुनरावृत्ती होणार काय पुनरावृत्ती करावी लागणार आहे आणि जनता ते करेल याचा मला विश्वास आहे मी उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांचे आभार मानतो त्यांनी कोपरगावातील अतिशय प्रामाणिक निष्ठावान शिवसैनिकाला माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावडे यांना उमेदवारी दिली त्यामुळे कोपरगावकरांच्या आशा पल्लवीत झाल्या आता या निवडणुकीला सामोरं जात असताना कोपरगावकारांचे कोपरगाव शहरवासियांचे अनेक प्रश्न आहेत आम्ही सातत्याने प्रचार करतो आहे तर लोकांच्या आमच्याकडनं फार अपेक्षा आहे कारण दोन हजार एक साली मान्य राजेंद्र झावरे यांनी जी नगरपालिकेला व शहराला शिस्त लावली होती ती शिस्त दोन हजार पाच नंतर ते आता पंचवीस पर्यंत कुठेही बघायला मिळाली नाही तर लोकांमध्येच एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे राजभवना उमेदवारी मिळाली त्या निमित्ताने काय आमचं विजन दोन हजार एक साली संपूर्ण शहराला राजभाऊन केलेले काम परिचित आहे पुढचे धारक वगैरे मोठ्या विस्थापित झालेले आहे प्रथमतः आमचं विजन एकच आहे त्या टपरी धारकांना प्रस्थापित करणे आणि दुसरा प्रश्न जो शहरातील छोट्या मोठ्या हॉस्पिटलमधील जे बायोमेडिकल वेस्ट साईड यासाठी स्वतंत्र संकलन यंत्रणा उभारण्याचं भाऊंच स्वप्न आहे आता इतर शहरांचा पा, प्रामुख्याने खूप काही विकास झाला मग संगमनेर असेल आपल्या शेजारच येवला असेल वैजापूरचा सुद्धा चांगल्या प्रमाणात किंवा श्रमपूरचा सुद्धा चांगला विकास झालेला आहे पण आपल्याकडं नेते मंडळींची एकमेकांबद्दल चिखल एकमेकांना आडवं येणं यामुळे शहराचा विकास रखडलेला आहे मग लोकांना राजा भाऊ एकमेव माध्यम आहे का जे शहराला परत पर शिस्त लावू शकतात परत शहराला चांगले दिवस येऊ शकतात आणि एक व्यापारी संकुल राजा भाऊ चांगल्या प्रकारे उभारू शकतात ही लोकांना खात्री आहे आपण बघितलं दोन हजार एक साली माननीय राजेंद्र जावडे यांनी संत ज्ञानेश्वर संकुलासन जे आता वगैरे म्हणतो आपण किंवा संत ज्ञानेश्वर संकुलासन महापुरुषांचे पुतळे असतील हे दोन हजार एक साली या व्यापारी संकुलाची निर्मिती करून रोजगार उपलब्ध करून दिले आता त्यानंतर दोन हजार पाच नंतर जनतेतून ही निवडणूक झालीच नाही मग आता आपण बघ बघितलं इथं प्रस्थापितांचे मोठमोठे प्रस्थापित लोक आहे मग त्यातूनच नगराध्यक्ष निवडलं जायचं नगरसेवकामधून मग चांगल्या सर्वसामान्य कुटुंबातील एका प्रामाणिक कार्यकर्त्याला परत निवडून येण्याची संधी मिळाली नाही मग आता ही संधी नामी संधी ही जनतेच्या वतीने चालून आलेली आहे म्हणून माझी कोपरगावकरांना व्यापाऱ्यांना छोटमोठे टपरी धारकांना एक नम्र विनंती आहे की ही नामी संधी सोडू नका कारण परत हा चान्स भविष्यात परत येणार नाही मी प्रामाणिकपणे आमच्या पक्षाच्या वतीने सांगतो ही राजेभाऊची भाऊची शेवटची निवडणूक आहे आणि जे काही करायचं ते ह्याच वेळी होईल पुढं परत चान्स येणार नाही व्यापाऱ्यांना सुद्धा माझं आव्हान आहे तुमची सिक्युरिटी तुमची सिक्युरिटी ही फक्त राजेभाऊच्या भाऊच्या माध्यमातूनच होऊ शकते आणि जे विस्थापित लोक आहे त्यांना प्रस्थापित करण्याचं काम प्राधान्याने राजभाऊ करणार आहे नाही आता आपण कोटीच्या कोटी, कोटी उड्डाणे उड्डाणे बघितले ते सगळे कागदावरच आहे रस्त्याचा कोणता विकास झाला मला सांगा आता पत्रकार म्हणून मीच तुम्हाला प्रश्न विचारतो ज्या ज्या वेळेस तुम्ही जनतेमध्ये बाईट घ्यायला जातात तुमच्या कॅमेऱ्यावर बाईट घ्या पावशर पावसावर धुळ बसत असल किंवा तुमच्या तोंडात छटाक धुळ जात असल मग हे धूळमुक्त कोपरगाव केलं म्हणतात हे खरं तुम्हाला वाटतं का प्रश्न माझा तुम्हाला कारण कुठल्याही प्रकारे रस्त्यांचा विकास झाला नाही रस्त्यामध्ये खड्डे तसेच आहे आपण जर बघितलं तर सकाळी घरातून निघाल्यापासून तर घरी जाण्यापर्यंत पूर्ण कपडे धुळीने मागलेले असतात आता मला सांगा इतके वर्ष सत्यत कोण होते वीस वीस चाळीस चाळीस वर्ष हे प्रस्थापित लोक सत्तेत होते आता ते विजन सांगताय पण तुम्हाला दोन हजार एक ते दोन हजार सहाचं विजन माहिती प्रचंड प्रमाणात प्रगती झाली शहराची आता बाकीचे लोक विजन सांगताय पण आम्ही करून दाखवलं परत आता जनतेला आमच्याकडून अपेक्षा आहे आम्ही परत करून नाही आम्ही वीस वर्ष हा को हे शहर पुढे नेणार आहोत जलतरण तलावाच्या बाबतीत शहरामध्ये घडलेली ती एक प्रकारची दुर्घटना आहे आज तिथं आपण जर बघितलं मोठमोठे बाबळेचे झाड वगैरे असं काटवण झालंय त्याचे जलतराव जलतरण तलाव नाही त्याला काहीतरी असं काहीतरी जंगलाचं नाव दिलं पाहिजे अशा पद्धतीचा जलतराव जलतरण तलाव ते झालेला आहे मी राजाभाऊच्या मार्फत सांगू शकतो एक भव्य दिव्य असं ओपन स्पेस इतके शहरामध्ये सर्व युवकांना जेलतरांचा आनंद लुटता यावा या पद्धतीने जलतरणाचा प्रस्ताव नक्कीच आमच्या कार्यकाळात आम्ही करणार आहोत मतदारांना काय आव्हान करल की ही नामी संधी सोडू नका कारण दोन हजार एक पासन सहा पर्यंत जो विकास तुम्ही बघितला जी नगरपालिकेला लागलेली शिस्त असेल शहराला लागलेली शिस्त असेल त्या काळात लोक जागेवर समस्या सोडून घ्यायचे आता मला एक सांगा तुम्ही या विरोधकांना जर तुम्ही निवडून दिलं राजाभाऊ सर्व सामान्य कुटुंबातला एक व्यक्ती आहे लोक डायरेक्ट जाऊन समस्या घेऊन कागद घेऊन राजाभवनला दाखवू शकतात ही आमची समस्या आहे जागेवर त्या अधिकाऱ्यांना वगैरे बनवून ते समस्याचं निरासन करू शकतात पण आता हे दोन्ही जे उमेदवार आहे ते पंचतारांकित आहे मग त्यांना भेटायचं तर त्यांचं पी ए पुढे येईल माझ्याकडे कागद द्या मग तो कागद त्या कागदाचं कोटपर्यंत फाईलला लागल कागद तो आणि किती निरासन होईल हे शंकास्पद आहे सगळं डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा